Narmade हर Narmade हर.
Narmade हर Narmade हर.
हां, Narmade हर Narmade हर.
Narmade हर.
हा भाऊ, कुठून आला तुम्ही?
अ, मी pachora तालुका, जळगाव जिल्हा इथून आलो मी.
अच्छा. हां.
माझं नाव मधुकर विष्णू पाटील, मुक्काम पोस्ट तारखेडा, तालुका pachora, जिल्हा जळगाव.
अच्छा.
हां, तिथून मी आलो परिक्रमाला.
हं. तुमची किती प parikrama आहे?
माझी तिसरी parikrama आहे.
तुमची तिसरी parikrama आहे. आणि काय अनुभव आला?
माझा अनुभव तर खूप आला,
हं.
कारण मैयाच्या तटावर जे साधू संत ज्यांनी तपश्चर्या करून हे महादेव बसवले, तर यांचा खूप मला अनुभव आला की त्यांनी जे अन्न शिजवता
हं. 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 हां. हां.
स्वतः करून खाऊ घालता.
अच्छा. हां.
हां, स्वतः करून खाऊ घालता म्हणजे याच्यामध्ये आपलं पुण्य किती आहे हे पाहायला मिळतं.
हं. हं. बरं, आणखी
आणि
तुमची किती parikrama झाली?
माझी ही तिसरी parikrama आहे.
आणि तुम्ही पायीच parikrama करताय?
पायी तो पै पैदल तो पैदल. आणि परिक्रमाचा असा अनुभव आहे की parikrama करत असताना नेमाने जास्त महत्त्व, नेमाने पाहिजे.
हं.
कसं सकाळी तीन वाजेपर्यंत काही ना शक्य नसलं तर चारला बी केली आंघोळ तरी चालेल. आंघोळ करूनच मैया उचलावे पाहिजे. दुसरी गोष्ट नित्यनेम करायला पाहिजे. चौथी गोष्ट नामस्मराम नामस्मरण करत असतानाच चालायला पाहिजे, तरच ते उपयोग आहे, नाही तर काही फायदा नाही.
म्हणजे चालत असताना नाम घेत राहायचे.
नामस्मरण, हां,
हा.
ते कोणतंही घ्या, आपले गुरुचं घ्या, नाहीतर नर्मदेचं घ्या किंवा आपले आपल्या इच्छेनुसार राम राम करा.
Narmade हर Narmade हर. हां हां, कोणचं नाही तर एक आहे. हां हां, बस नाही तर आपल्या जर गुरु केलेला असा तर
हं. Narmade हर.
ते गुरुचं
गुरुने दिलेले मंत्र,
हं.
मंत्र ते बी म्हटलं तरी चालेल.
ते मंत्र आणि आपली हे चालण्याची दोघांची ताकद, तर ते आखून अधिक पुण्य आहे.
हं. हं, हं.
दोघांची ताकद म्हणून अधिक पुण्य आहे.
अधिक पुण्य होते. हां,
आणि परत दुसरी गोष्ट एक सांगतो मी की नर्मदा परिक्रम करत असताना आपल्या जो गाडी बंगला काय असेल ते घरी बरं का, गाडी बंगला शेती काय असेल ती घरी, फक्त इथे जो आहे ना इथे तप ते तपच.
बरोबर आहे. आणि
आणि दुसरी गोष्ट आपल्या संसार किती आहे, फक्त आपल्या पाठीवर बोज आहे तेवढा संसार आहे, बाकी सर्व शून्य आहे.
हं.
गाडी बंगला शून्य आहे, ते घरी आपल्या.
शून्य आहे. हा.
ही परिक्रमाचे महत्त्व जास्त आहे हा परिक्रमाला.
हं.
हा, तुम्ही किती जण आलेला आहात?
आम्ही घरून तर पाच सहा जण आलो होतो, पण बाकीचे गेले.
बर. हां.
कोणाचा पाय फ्रॅक्चर होऊन गेला, कोणाचा हात फ्रॅक्चर झाला, कोणाचा गुडघे सुजले.
अच्छा, ते कशामुळे होतं हात आणि पाय फ्रॅक्चर?
तर हे आज याच्यामध्ये एकच आहे की माझं तरी मत आहे बुवा असं, कारण कसं माझं एक मत असं आहे की मैयाला जे म ज्याची करून घ्यायची असली हो ती मैया करून घेईल, आणि ज्यांची नाही करायची त्यांनी किती बी हे केलं तर त्यांना एक तर पाय फ्रॅक्चर, नाही तर गुडघे सुजतील, नाही तर काहीतरी असं काहीतरी अडथळा येतो,
नाही, बोला की. खरंच खरं आहे.
दादा,
असा काहीतरी अडथळा
आणि आ-
आजपर्यंत आजपर्यंत म मैयाने इंजेक्शनसुद्धा घेतलं नाही, गोळ्यासुद्धा घेतल्या नाही.
येतो.
हं,
एवढा अनुभव आला तर मैया आपल्याला चालवून घेते, आपल्या आपल्याकडनं खडून घेते, एवढा अनुभव आलेला आहे.
हं. तुमचं नाव काय?
माझं नाव रामकृष्ण विनायक ठाकरे. मी हल्ली मुक्काम आपलं माझं गाव जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, मंगरूळ म्हणून, तालुका चोपडा, पण मी हल्ली मुक्काम नाशिकला आहे.
बरं, ठीक आहे.
मी सर्व्हिसला होतो.
तुमचा अनुभव?
मग माझा अनुभव हेच दादांनी जे जेवढा सांगितलं तोच अनुभव खरं आहे.
तेच. आणि तुमची किती parikrama आहे?
मग माझी पहिली parikrama आहे, पण दादांनी जेवढं सांगितलं तेवढं पहिली परिक्रमामध्येच अनुभव आला.
बरं बरं. तुमचं ताई नाव काय?
माझं नाव मंदा खोतकर, राहणार निंबळक, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, तुम्ही दुसऱ्या गावचं आहे.
आणि त्याच्यात एक आहे, आपल्या मनात जो आन जे आलं ते मैया पूर्ण करते.
दुसऱ्या गाव.
अच्छा, हां हां हां.
हा एक अनुभव आला आम्हाला. जिथं काही आपल्याला अडचण आली होती तिथं मैया आमची अडचण सोडवतो, मैया पाच मिनिटात अडचण सोडवते. हा हा अनुभव पूर्ण आला आम्हाला.
सोडवते ना? हां. आता हे दादांचा प्रश्न घेऊया.
हां.
दादा, तुम्ही म्हणलाय की कुणाकडनं करून घ्यायचं आहे त्यांच्याकडनंच करून घेऊ शकते, दुसऱ्याकडनं नाही.
हं, हं.
म्हणजे ती नुसतंच मनाने आलेले नाही तर शरीराने आलेले असतात. मन असते त्यांचं घरी,
घरी.
हां.
आणि ज्यांचं मन घरी असते ते परत घरीच जातात.
हां. हो.
हो.
माझं तर म्हणणं असं आहे.
हां.
आता तुमचं म्हणणं काय माहीत नाही, कारण तुम्ही श्रेष्ठ आहात. तुमची तिसरी चौथी parikrama झालेली आहे आणि तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे.
हां.
आदेश झाल्याशिवाय कोणालाही परिक्रमाला येता येत नाही.
येता येत नाही.
किती जरी उड्या मारली कोणी, मी येणार मी येणार, तर ती काही येऊ शकत नाही.
काहीच नाही.
बरोबर आहे ना?
हो.
नर्मदे यार. आपलं काय जरा सांगा, नाव सांगा.
काय?
बारकू श्रावण मराठे, तारखेडा, pachora तालुका, जिल्हा जळगाव इथला राहणार आहे.
हम्म.
पहिलीच फेरी आहे.
अच्छा,
हां, मैयानं काही आपल्याला दिलं नाही आणि मैयाच्या साराने आपण चालतोय, खूप आनंद वाटतो.
आनंद वाटला ना तुम्हाला? <laughs> मग parikrama पहिली आहे तर तुम्हाला काय अनुभव आला? असं पहिली परिक्रमाचं असं काय वाटलं?
काय वाटलं तर पहिल्या दिवशी दो दोन तीन दिवसापर्यंत माझे असे त्रास होत होता, पाय सुजले, गुडघे सुजले, असं वाटत होतं की मैया काही मला पूर्वी घेऊन जाणार नाही. पण विश्वास टाकला, मैया काही करो पण घरी जायचं नाही.
बस, हेच पाहिजे.
हां
हे जर असेल तर तो परिक्रमा पूर्ण करू शकतो.
नाही, त्यांना एक अनुभव आला, त्यांना बसता येत नव्हतं तर त्यांना बसता यायला लागलं.
हां, गुडघे दुखत होते ते बंद झालं.
गुडघे सुद्धा.
दवाखाना बंद केला, गोळ्या खाण्या बंद केल्या आणि आता तीस किलोमीटर चालतो, पाय दुखत नाही.
अच्छा, अरे वा वा वा.
हां.
पाच मिनटं मांडी वाळू बसू शकत नव्हतं, अर्धा तास बसतो मांडी वळून आता अर्धा तास.
पण भाऊ एकच मी सांग
म्हणजे तुम्ही पूर्णपणे आपलं
हां हा शरद
हा,
शरीर, मन, हे तन वन सगळं वाहिलंय.
शर हां व्हायला
वाहिलेलं आहे.
हां, त्यामुळं तुमचं हां
बरोबर.
मी तर सांगतो ना भाऊ एकच की आपलं खूप आपलं खूप पूर्वजन्माचं संचित आहे, पूर्वजन्माचं संचित आहे तर हा रस्ता सापडला.
हां बोला की. हां, म्हणून आपल्याला परिक्रमा मिळालेली आहे. करेक्ट, बरोबर आहे, अगदी बरोबर.
पहिला मुद्दा म्हणजे हा रस्ता सापडला, कारण आपलं पूर्वजांना हा रस्ता माहीत नाही
हां
माहीत
हो, आणि हा रस्ता माहीत नाही, त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्याला रस्ता सापडला आणि आपण करत आहे. कारण एवढे तपस्वी साधू भाऊ आणि त्यांच्या हाताचा आपला अन्न खाऊ मिळतं म्हणजे आपण किती पवित्र झालो हेच बघा.
हां,
दुसरी गोष्ट एक, आणि दुसरी गोष्ट आज श्री श्रीराम बाबा झाले, किती महात्मा गेला भट्ट्यान तेरी भट्ट्यांचा, अरे खूप तप त्या माणसाचं, एकशे पंधरा वय त्या माणसाचं, आणि किती तप होतं
नाही, एकशे पंधरा नाही आहे, त्यांचं त्र्याण्णव वर्ष होते, ते चुकीचं लिहिलेलं होतं.
असं आहे ते एकशे पंधरा सांगत होते.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट रखंजिरी महाराज होते, ते बी केवढी तपश्चर्या त्यांची, म्हणजे असे महान साधू इथं होऊन गेले. हे एक आहे आता हे मेळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला नाही म्हणून.
हां,
चांगला आहे, आपला मेळावा चांगला आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर बाबा.